हे बारा जण shivasena उद्धव ठाकरे यांच्यामध्ये परत शरण येण्यासाठी तयार, कारण की त्यांना लक्षात आलं आपलं या माणसासोबत भविष्य नाही, ज्याला ठाणे जिल्ह्याच्या बाहेर काही ओळख नाही.
shivasena फोडून एकनाथ शिंदे गटात गेलेल्या चाळीस आमदारांपैकी बारा आमदार उद्धव ठाकरे शिवसेनेत परत येत आहेत. राष्ट्रवादीचेही आमदार घरवापसी करीत आहेत असा मोठा दावा प्रसिद्ध वकील असीम सरोदे यांनी केला आहे. त्यामुळे निवडणुकीपूर्वी शिंदे गटाला खिंडार पडणार आणि राज्यात पुन्हा मोठा राजकीय भूकंप होणार याचे संकेत मिळू लागले आहेत. काही दिवसापूर्वी आमदार रोहित पवार यांनी ajit pawar गटातील बावीस आमदार परत sharad pawar यांच्याकडे येणार असल्याचे जाहीर केले होते, पण असीम सरोदे यांनी तर थेट बारा आमदारांची नावे जाहीर केली आहेत. चंद्रपूर येथील निर्भय बनो सभेत त्यांनी हा मोठा दावा केला आहे. इतकंच नाही तर असीम सरोदे यांनी बारा आमदारांच्या नावाची यादी देखील वाचून दाखवली आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. लोकसभा निवडणुकीचे पडघम वाजू लागले असून सर्वच राजकीय पक्षांनी निवडणुकीची जोरदार तयारी सुरू केली आहे. शिवसेनेत फूट पडल्यानंतर उद्धव ठाकरे मैदानात उतरलेले असून त्यांनी नव्याने आपल्या पक्षाच्या बांधणीला सुरुवात केली आहे. सध्या उद्धव ठाकरे महाराष्ट्रातील वेगवेगळ्या मतदारसंघात वादळी सभा घेत असून भाजपासह शिंदे गटावर टीकेचा भडीमार करीत आहेत. शिवसेनेतून बंड करणाऱ्यांना धडा शिकवा असं आवाहन ठाकरे गटाकडून मतदारांना केलं जात आहे, तर दुसरीकडे लोकसभेच्या जागा वाटपावरून महायुतीत खल सुरू आहे. लोकसभा निवडणुकीत भाजपने शिंदे गट आणि ajit pawar गटाला केवळ एक आकडीच जागा देण्याची तयारी दर्शवली आहे, त्यामुळे नाराजी आहे. शिंदे गटातील अनेक आमदार तसेच खासदार नाराज असल्याच्या चर्चा रंगल्या आहेत. अशातच असीम सरोदे यांनी हा दावा केला आहे आणि त्या दाव्याने चर्चांना अधिकच जोर धरला आहे. चंद्रपूर शहरातील न्यू इंग्लिश शाळेच्या मैदानावर काल गुरुवारी म्हणजे चौदा मार्च रोजी निर्भय सभेचे आयोजन करण्यात आले होते. दोन हजार चोवीस लोकसभा निवडणुकीत मोदी, शहा आणि भाजपाला सरसकट पराभूत करा असा संदेश त्यांनी भाषणातून दिला. यावेळी उपस्थितांना संबोधित करताना असीम सरोदे म्हणाले, shivasena सोडून मुख्यमंत्री शिंदेसोबत गेलेले बारा आमदार उद्धव ठाकरे यांच्या संपर्कात असून ते परत येण्यास इच्छुक आहेत, लवकरच ते परतही येतील असं सांगताना असीम सरोदे यांनी या बारा आमदारांच्या नावाची यादीच वाचून दाखवली. सरोदे यांच्या या दाव्यामुळे राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. पहा काय म्हणतायत असीम सरोदे, काय आहे त्यांचा दावा आणि कोण आहेत हे बारा आमदार.
तयार आहे. त्याच्यामध्ये आहे श्रीनिवास वनगा पालघर, आमची मिटिंग झाली पालघरला निर्भय बनोची, कदाचित त्याच्यानंतर त्यांनी ठरवलं असेल परत चला त्याच्यामध्ये शिवसेनेमध्ये.
श्रीनिवास वनगा पालघर, लता सोनवणे चोपडा, महेंद्र दळवी अलिबाग, आमदार प्रकाश सर्वे मागाठाणे, बालाजी कल्याणकर नांदेड उत्तर, चिमणराव पाटील एरंडोल, नितीन कुमार तळे बाळापूर, प्रदीप जयस्वाल औरंगाबाद मध्य, उदयसिंह राजपूत कन्नड संभाजीनगर, महेश शिंदे कोरेगाव सातारा, प्रकाश आबिटकर राधानगरी कोल्हापूर. हे बारा जण shivasena उद्धव ठाकरे यांच्यामध्ये परत शरण येण्यासाठी तयार आहेत. कारण की त्यांना लक्षात आलं आपलं या माणसासोबत भविष्य नाही ज्याला ठाणे जिल्ह्याच्या बाहेर काही ओळख नाही. राष्ट्रवादीचे सुद्धा अनेक जण परत येणार अशी बातमी आलेली आहे. sharad pawar यांच्याकडे ते परत जाणार असं म्हणतात. आता उद्धव साहेबांनी आणि sharad pawar साहेबांनी एकच ठरवलं पाहिजे की एकदा विकल्या गेलेला नेता पुन्हा परत घेतला जाणार नाही.
शिंदे गटाच्या शेवटाची सुरुवात झाली आहे असं आपल्याला वाटतंय का? कॉमेंट बॉक्समध्ये आपलं मत मांडा. अजून आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा. बेल आयकॉनचं बटन जरूर दाबा आणि जाता जाता एक लाईक कराच करा. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.